नमस्कार मित्रांनो, मी Akash Chamediya, जिल्हा संघटक आम आदमी पार्टी यवतमाळ. मित्रांनो, महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी यांच्या संयुक्त विद्यमानाने महाराष्ट्रातील ग्राहक वीज ग्राहकांनी स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याचा सक्तीचा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, स्मार्ट प्रीपेड मीटरचा हा निर्णय जनतेच्या हितार्थ नसून याचा अतिरिक्त शुल्क, अतिरिक्त वीज दर वाढ म्हणून याचा भूदंड भविष्यात महाराष्ट्रातील जनतेवरच पडणार आहे असून महाराष्ट्र शासनाचा स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याचा हा निर्णय जनतेच्या हितार्थ नसून याचा कठोर निषेध म्हणून आम आदमी पार्टीच्या वतीने महाराष्ट्र शासनानं हा निर्णय तातडीने रद्द करण्यात यावे असे अशी मागणी करण्यात येत आहे. मित्रांनो, एकीकडे आम आदमी पार्टीचा दिल्ली व पंजाबचं सरकार आहे जे जनतेला दोनशे व तीनशे युनिट.